निलेश_गुहे ते सुद्धा सोबत जोडलेले आहेत. आपण प्रत्येक उमेदवारांच्या पक्षांच्या पदाधिकाऱ्यांना सुद्धा आमंत्रित केलं होतं. काही पक्षांच्या पदाधिकारी दाखल झालेले आहेत. मात्र याच दरम्यान चौदा एप्रिलचा कार्यक्रम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सवाच्या दरम्यान काही जण व्यस्त असल्याने उपस्थित होऊ शकले नाही. अ, निलेशजी, काय सांगाल या मुद्द्यामध्ये? amravati जिल्ह्यामध्ये लोकसभा निवडणूक होऊ घातलेली आहे, आपल्या पक्षाचे बळवंत वानखडे रिंगणात उभे आहेत.
ही जे आता सर्वाकडे फेमस जो विषय चालू आहे, जनशक्ती वर्सेस धनशक्ती, यांच्या धनशक्तीच्या विरोधात जनशक्ती ताकदनी यावेळेस लोकसभेच्या निवडणुकीत काँग्रेसचे उमेदवार बलवंतभाऊ वानखडे यांना निवडून देतील. यांची जी हुकुमशाही, बी जे पीची हुकुमशाही तरी पूर्ण देशात चालूच आहे, तशीच ह्या राणा दाम्पत्यांची हुकुमशाही ही amravati शहरात चालू आहे. जोर जबर प-, जोर जबरीने प्रशासक हातात घेऊन, सर्व गोष्टी हातात घेऊन जे जोर जबरीने जे निवडणूक लढत आहे आणि पैशाच्या भरोशावर जे निवडणूक लढत आहे, याच्या विरोधात काँग्रेस पक्षाचे बलवंतभाऊ वानखडे हे सक्षम उमेदवार आहे आणि ताकदीने हे ह्या रिंगणात उतरून निवडून पण येतील अशी आम्ही सर्वांना, अशी आम्हाला सर्वांना ग्वाही आहे. तसेच गेल्या काही वर्षापासून amravati जिल्ह्याच्या विकासावरती पूर्ण धूळ बसलेली आहे. हे जसे सांगतात वॅगन कारखाना, अचलपूरचा, अ, कारखाना असो, हे यांनी करून आणलेलेच नाही. हे जुने कारखाने प्र-, प्रतिभाताई पाटील यांच्या काळात राष्ट्रपती असताना यांच्या काळात झालेले आहे. यांनी फक्त भूमाफियाचे काम केलेले आहे. बी एस एन एलची दिल्ली पब्लिक स्कूल असो, महापुरांच्या जागावर पोहऱ्याची जंगलातली जागा असो, रेल्वे स्टेशनची जागा असो, जे बूथच्या नावावर केले, यांनी भूमाफिया म्हणून आणि जोर जबरदस्तीने प्रशासकावरती वचक ठेवून ह्या सर्व गोष्टी इथे प-, आपल्या amravati शहरात करत आहे. विकास नावाचा एकही शब्द यांच्याजवळ नाही आहे. हे विकास करू त्यांचा स्वतःचा बडनेरा मतदारसंघात जर आपण फिराल, अकोली रविनगर ह्या साईडला काल रात्रीच जो पाऊस झाला, त्यांना तर बजरंगबलीने जे हनुमान चालिसाचं हमेशा हे करतात, बजरंगबलीने शनिवारच्या दिवशी त्यांना सकाळी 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 त्यांना गदानी त्यांचं बूथ ध्वस्त करून टाकलं. हे त्यांना आजच त्यांना आशीर्वाद त्यांना मिळून गेला. आणि जर तुम्ही त्यांच्या विकासाचा जर विचार कराल तर त्यांच्या जर परिसरात बडनेरा विधानसभा जे त्यांचा होम टाऊन आहे तिथेच विकासा रस्ते नाले विकासाचा विषयच नाही. या सर्व गोष्टीवरती मात करत काँग्रेस पक्षाचे उमेदवार बलवंतभाऊ वानखडे ताकदीने यावेळेस निवडून येतील, आम्ही अशी ग्वाही देतो.